मम्मी,
नाश्त्याला काय खायचंय आज?
मला वडा.
साबुदाणा वडा. साबुदाणा वडा.
हा, मला आवडतं.
चला तर बनवूया. चला तर साबुदाणा वडा बनवण्यासाठी मी इथं साबुदाणा भिजून रात्रभर भिजून घेतला होता आणि बटाटा उकडून घेतलाय. इथं शेंगदाण्याचं कूट आहे, इथं मिरची. चला तर तयार करूया. हे बारीक मस्त असा करून घ्यायचा आहे. हाताने केल्यावर खूप छान वडा तयार होतो. हाताने कसं मिक्स होतं, छान होतं. बघा असं बारीक आपल्याला असं हे करून घ्यायचं आहे. पूर्ण केल्यावर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, अशी मिरची घेतली मी. तुमच्या तिखटनुसार तुम्ही मिरची टाका. आता थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ टाका. सगळं एकत्र करून आपल्याला गोल छोटे छोटे असे चपटे वडे करायचे, बनवायचे. आता हे सगळे एकत्र म्हणजे एकजीव झालं पाहिजे. सगळं एकत्र करायचं आहे. असं छान मस्त हाताने असं करून घ्या, म्हणजे ते एकत्र होईल. याच्यामध्ये तुम्ही जिरा, कोथिंबीर पण टाकू शकता आणि इतकं छान होतं, तसं पण खूप छान होतं. असं मी हे मुलांना खाण्यासाठी मी बनवते. त्याच्यामध्ये मी फक्त मिरची, शेंगदाण्याचं कूट आणि बटाटाच टाकलाय. त्यांना तसंच आवडतं ना, म्हणून मी तसं बनवते. तुम्ही असं बनवून बघा, खूप छान लागतं मुलांना. मुलं अगदी आवडीने खातात. असं नक्की पण असं गोल छान बनवायचं आहे. बघा किती छान झालं आहे. असे सगळे वडे आपल्याला करून घ्यायचे. चला तर आपण बनवूया आपले साबुदाणा वडे. बघा किती छान मी गोल गोल चपटे करून घेतलेत. आता आपण तळून घेऊया. इथं तेल मी तापून ठेवलेलं आहे. आता ते कडकडीत तापलंय. आता आपल्याला आपले वडे आपल्याला त्याच्यात टाकायचे. हळूवार टाका, अंगावर उडतात. हे अशा हळूच सोडायचे. छान मस्त. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आवडले तर आम्हाला मदत करा. आमचे सबस्क्राईब वाढायला टाईम लागते ते, पण तुमच्या मदतीने ते होऊ शकतं. कृपया करून आम्हाला आमचे सबस्क्राईब वाढण्यासाठी प्लीज आम्हाला मदत करा. तुम्हाला रेसिपी आवडल्या तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आमची मम्मी लई छान आहे. आमचं किती ऐकते. मला लय आवडतं मम्मी
साबुदाणा वडा करताना कधी पण हळूहळू पलटी करा, लांब थांबा, कारण साबुदाणा वडा असा फुटतो, तेल उडू शकतं अंगावर. काळजीने करा. बघा चांगले चमचमीत आपले छान व्हायला लागले मस्त. असे थोडे थोडे फुगायला लागलेत बघा. ते हळूवार आहे ना असे पलटी करून घ्यायचे, मस्त हळूच करा. थोडं थोडा लालसर कलर यायला लागलाय बघा. पण तुम्हाला असे खरपूस मस्त भाजून घ्यायचे, तर ते आतमध्ये असं मस्त झाले पाहिजे. सगळं मिश्रण एकत्र झालं पाहिजे, म्हणजे नाही का मस्त तळून.
असे हळूवार मस्त तळून घ्यायचे. बघा तर किती छान कलर आलाय. आता आपले वडे झालेले आहे, आपण ते काढून घेऊ. तेल मस्त गळून गळून घ्या. बघ किती छान झाले, झाले की नाही मस्त, हॉटेलपेक्षा भारी झाले. चला एका बाउलमध्ये आपल्याला ते एका प्लेटीत सॉरी काढून घ्यायचे. बघा किती खळखळ वाजतात, कुरकुरीत झाले की नाही. बघा आपले वडे झालेत मस्त. आता हे बघ कशी करकर आवाज येतो बघा, मस्त झालेत ना. आता इथं बघा किती छान झाले. आता अजून पण आपण दुसरे पण तळून घेऊ. हळूहळू टाकायचे तुम्हाला. बघा किती छान कलर आलाय मस्त, एकच नंबर, कसलं भारी आहे. असं तुम्ही बनवू शकता. बघा गार झाल्यावर किती छान दिसतात. तुम्हाला फोडून दाखवते बघा, कसलं भारी झालंय हो, मस्त झालंय ना. चला आता दुसरे पण आपण काढून घेऊया. इथं झालेत हे, हे पण काढून घेऊ, मस्त झाले. चला तर कसे झालेत आपले वडे?
एक नंबर, एक नंबर.
एकच नंबर झाले.
हा, आमची मम्मी पण लाईक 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 सबस्क्राईब.
हा तिखट नाही ना, मस्त आहे ना. बोल.
व्हिडिओ बंद मत करा. Thank you. Bye करा आता. बाय चालू कर आता.